नमस्कार, मी Mahendra Chaudhari. आपल्या पोस्ट ऑफ the week या अस्सल खानदेशी ग्रुपवरच्या टॉपिकमध्ये मी स्वलिखित कविता सादर करतो. माले तसं जास्त नाही, पण थोडं बहुत माहिती शे. तशी खानदेशनी सिनेसृष्टी जगात बहु फेमस शे. खानदेशनी माटीमा तसं टॅलेंट गैरं भरेल शे बरं का, पण पोटनं खळगं भरामुळे ते जरा बळेच दपेल शे. बहिणाबाईनी कविता देशना मनमा कोरेल शे. खानदेशनी पावरीमा लोके झिंगाडानी ताकद शे. खानदेशना डुबऱ्या भाऊ नाहीतर मालेगाव की चिंटू राव, सिनेसृष्टीमा खानदेशी समदा असा जबर फेमस हो. तशी सिनेसृष्टीसाठी हाई देशनी जमीन गहिरी सुपीक शे बरं का. नंदना दरबार, कान्हाना देश गहिरा जबरदस्त कलाकारी शे. हाई माटीमा गानानी आशा, पिक्चरनी स्मिता, टीव्हीना श्याम सपूत शे. आपला how group खानदेशी कलाकारासनी मनोहर लताना सबूत शे. पाचोराना धरणना काठे रावणना सिनेमा तिथलाच भूमिपुत्रनी काढा. तिठे बी छोटा रोलमा त्यासनी माले उजाळाले धाडा. खानदेशी सिनेसृष्टीनी कष्टनी खबर शहनशाह बच्चनले लागणी बरं का. सांगी सीमाबाईसले कागदीवरतीन थेट पिक्चरमा उताराले लागणी. तिसनी दोनशे कोटी खर्ची हाई सिनेसृष्टी करी कैद कॅमेराम्हा खानदेशी सिनेसृष्टीनी कला गाजाडी पुरी दुनियामा. माले बी छोटा रोल करानी संधी मिळणी सुपर हिरो ऑफ मालेगावम्हा काम करानी थोडी का वयना पुर्री वहिनी महेंद्रनी इच्छा सिनेसृष्टीमा. कृपया ही तोडकी मोडकी कविता सर्वांनी गोड मानून घ्यावी. धन्यवाद.